एपीआय संतोष माने पोलीस स्टेशन पारत तालुका भोकरदन जिल्हा जालना दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी दहशतवादी पथक नाशिक येथील सपोनी प्रताप प्रतापगिरी तसेच दहशतवादी पथक संभाजीनगर येथील पी ए पी आय रोडगे तसेच त्यांचा स्टाफ यांना गुप्त बातमीदारावेळी माहिती मिळाली की अनवा तालुका भोकरदन जिल्हा जालना येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत अशी माहिती मिळालेली म्हणून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पारत तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून आनवा शिवारातील गट क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे बिना परवाना कोणतीही कागदपत्र न बाळगता आरोपी इमदाद हुसेन पिता मोहम्मद उली अहमद उर्फ सिपॉन वय सव्वीस वर्ष व्यवसाय खडी क्रेशर मजूर हल्ली मुकाम अनवा तालुका भोकरदन जिल्हा जालना मूळ रहिवासी काबिल मियारवाडी बियरना बियर, ना, बियर नारायणपूर थाना शेनबाग तहसील खाजीर खिली जिल्हा नोवा बांगलादेश तसेच आरोपी क्रमांक दोन हुमायून कबीर मोहम्मद अली मोहम्मद वेचाळीस वर्ष व्यवसाय खडी क्रेशर हल्ली मुखर तालुका जिल्हा जालना मूळ काबिल बी बियर नारायणपूर थाना शेनबाग तहसील काजील खिली जिल्हा नोवाखाली बांगलादेश तसेच आरोपी क्रमांक तीन मानिक जैनुलदीन खान वय बेचाळीस वर्ष खडी व्यवसाय राहणार तालुका बोकरद जिल्हा मूळ रहिवाशी बेपारी मुंशी कंदी चार थाना, बेदर गंज, हे, आल, आले असून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केले असतात त्यांच्याकडे कोणतेही अभिरीत्या कागदपत्र मिळून आले नाहीत तसेच त्याची इन्क्वायरी केली असता त्यांच्या मोबाईल मध्ये बांगलादेश मध्ये संपर्क साधलेले मोबाईल नंबर मिळून आले तसेच ते आपल्या गावातील लोकांशी संपर्क साधण्यासाठी आय एम हो, ओ वापर करत होते व त्यामध्ये त्या त्यांचा तेथील ते कॉन्टॅक्टही मिळून आलेले सदर आरोपींना ताब्यात घेतल्या घेण्यात आलेले आहे पुढील कारवाई सुरू असून पोलीस स्टेशन पारद येते गुन्हा रजिस्टर दोनशे सत्तावन अब्लिक दोन हजार चोवीस पारपत्र अधिनियम कलम तीन कलम सहा तसेच परकीय नागरिक आदेश कलम आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तीन एक विदेशी अधिनियम एकोणीस कलम चौदा आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे पीसीआर घेऊन सदर आरोपीचे भारतात कधी आले केव्हापासून वास्तव्य त्याचा उद्देश काय याबद्दल तपास करणे बाकी आहे पुढील तपास सुरू आहे